दिंडनेर्ली इथं शाळा सुटल्यावर पोहायला गेलेल्या एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी पाण्यात बुडून आयुष शेटे या चिमुकल्यानं प्राण गमावले. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. काही क्षणांची मौजमजा जीवावर बेतली आहे. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी एका हसऱ्या गोंडस मुलानं या जगाचा निरोप घेतला. शाळकरी विद्यार्थी आयुष अनिल शेटे गुरुवारी मित्रांसोबत पोहायला गेला होता. वाण्याचं शेत परिसरातील चुलत्याच्या विहिरीत मजा करण्यासाठी तो नेहमीप्रमाणे उतरला. पोहताना नाकातोंडात पाणी गेल्यानं आयुषचा श्वास अडखळला. दम लागून तो विहिरीच्या काठावर येऊन कोसळला. मित्रांनी पाणी काढण्याचा आणि श्वास देण्याचा प्रयत्न केला, पण आयुषची हालचाल थांबली होती. त्याला तत्काळ शहरातील सी पी आर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. ईश्वरा वाडकर हायस्कूलमध्ये सातवीत शिकणारा शांत, समजूतदार आणि सर्वांचा लाडका असलेला आयुष एका क्षणात काळाच्या पडद्याआड गेला. त्याच्या निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून कुटुंबियांच्या आक्रोशानं हळहळ व्यक्त होतीये.